माणसाचं आयुष्य का गुंतागुंतीचं होतं? दुःख का संपत नाही? मेहनत करूनही यश का मिळत नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हजारो वर्षापूर्वी श्रीकृष्णाने भगवद्गीतेत दिली आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत भगवद्गीतेतील असे अनमोल सुविचार जे तुमचं विचार करण्याचं आयुष्यच बदलून टाकतील. श्री स्वामी समर्थ. कर्म करणे हा तुझा अधिकार आहे, पण त्या कर्माच्या फळावर तुझा अधिकार नाही. श्रीकृष्ण सांगतात, आपण आज दुःखी आहोत कारण आपण कर्मापेक्षा फळावर जास्त लक्ष देतो. मन लावून काम करा, परिणाम देवावर सोडा. यालाच खरा कर्मयोग म्हणतात. मनुष्य स्वतःचाच मित्र आहे आणि स्वतःचाच शत्रूही. कोणीही आपल्याला हरवत नाही. आपली भीती, आळस आणि नकारात्मक विचार आपल्याला हरवतात. आत्मा कधी जन्म घेत नाही आणि कधी मरतही नाही. शरीर नाशवान आहे, पण आत्मा अमर आहे. म्हणूनच मृत्यूची भीती सोडा आणि जीवन निर्भयपणे जगा. सुखदुःख, लाभ हानी, जय पराजय समान वाटणारा तोच खरा योगी. ज्याचं मन स्थिर आहे त्यालाच खरी शांती मिळते. अति इच्छा म्हणजेच दुःख. जे आहे त्यात समाधान शिका, नाहीतर सगळं मिळूनही मन कधी शांत होणार नाही. राग हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. एका क्षणाचा राग आयुष्यभराची मेहनत उद्ध्वस्त करू शकतो. श्रद्धा ठेवणाऱ्यालाच ज्ञान प्राप्त होते. जिथे श्रद्धा आहे तिथेच शांती आहे. जो स्वतःला जिंकतो तो संपूर्ण जग जिंकतो. स्वतःवर नियंत्रण ठेवा, यश आपोआप मागे येईल. संपूर्ण जग बदलण्याआधी स्वतःला बदलणे हाच खरा धर्म आहे. शांत मनातच खरी शक्ती आहे. श्रद्धा ठेवणाऱ्यालाच ज्ञान प्राप्त होते. आत्मा कधी जन्म घेत नाही आणि कधी मरतही नाही. जो मन, बुद्धी आणि इंद्रियांवर विजय मिळवतो तोच स्वतःचा खरा विजयकर्ता आहे.
जो घडलेल्यावर शोक करत नाही आणि होणाऱ्याची भीती बाळगत नाही, तोच खरा ज्ञानी असतो. जो माणूस इतरांच्या सुखदुःखात समभाव ठेवतो, तो मला सर्वात प्रिय आहे. जे घडतं ते देवाच्या इच्छेनेच घडतं, म्हणून चिंता सोडा आणि कर्म करा. भगवद्गीता वाचण्यासाठी नाही, तर जगण्यासाठी आहे. कर्म करा, श्रद्धा ठेवा आणि आयुष्य शांतपणे जगा. भगवद्गीता फक्त ग्रंथ नाही, ती जगण्याची कला आहे. तुम्ही आज दुःखी असाल, गोंधळलेले असाल, तर श्रीकृष्णाचा एकच संदेश लक्षात ठेवा: कर्तव्य करा, श्रद्धा ठेवा आणि भीती सोडा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.